नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, Bigg Boss Marathi 6च्या पर्वाची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. शो सुरू होऊन आता 3 आठवडे झाले आहेत आणि शोची रंगत हळूहळू वाढत चालली आहे. बिग बॉस मराठीच्या या आठवड्यात सोनाली राऊत हिने बिग बॉस मराठीच्या घरामधून एक्झिट घेतली. तिच्या जाण्याने चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला. सोनाली राऊत बिग बॉसमधून बाहेर येण्याचं कारण तिची प्रकृती असल्याचं सांगितलं आहे. दरम्यान सोनाली राऊतने नुकतीच एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये तिने बिग बॉसच्या घराची पोल खोल केली आहे. सोनाली म्हणाली, घरात गेल्यानंतर तिसऱ्या दिवशीच मला इन्फेक्शन झालं. आम्ही बिग बॉसच्या घरात जाण्याआधी सगळी तपासणी करून जातो, सगळे रिपोर्ट सुद्धा दिलेले असतात, पण त्या घरात जाताच मला स्किन इन्फेक्शन झालं. पुढे ती म्हणाली, 17 जण एकत्र या घरात आले आहेत, त्यामुळे हायजीनचा प्रश्न आहे. त्यात मला OCD सुद्धा आहे. 17 जणांसाठी एकच स्वच्छतागृह आहे. सगळे एकमेकांचे टॉवेल्स वापरतात. स्वच्छतागृह स्वच्छ ठेवली जात नाही. खाण्याचे पदार्थ स्वच्छतागृहात पडलेले असायचे. या सगळ्या गोष्टीमुळे मला हायजीनचा त्रास झाला, असं म्हणत अभिनेत्रीने बिग बॉस मराठीच्या घरातील पोलखोल केली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.